गेल्या 1.5 वर्षामध्ये या कंपनीनं फक्त 220 बसेस ह्या पुरवलेल्या आहेत आणि त्याही बसेसचं जी कामगिरी आहे ती एवढी काही आमच्या एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना योग्य वाटली नाही आणि त्यामुळे शेवटी काहीतरी लवकरात लवकर त्या बसेस मिळायला पाहिजे म्हणून आमचे प्रिन्सिपल सेक्रेटरी श्री संजय सेठी यांनी त्यांना नोटीस काढली आणि मे महिन्यापर्यंत किमान 1250 बसेस तुम्ही पुरवल्या पाहिजे असा आग्रह धरला, परंतु 220 बसेस नंतर त्यांनी एकही बस दिली नाही. काल एसटी महामंडळाची जी काही आढावा बैठक होती त्या बैठकीमध्ये अखेर मी निर्देश दिले की जर एखादी कंपनी 1.5 ते 2 वर्षामध्ये सुद्धा जेवढा हवा तेवढा बसेसचा पुरवठा करू शकत नसेल तर आणि त्यांच्याकडे काही अडचण असेल तर तो करार रद्द करून आपण दुसऱ्या कंपनीकडनं किमान बसेस घ्यावा, त्यामुळे प्रवाशांना तरी सुविधा मिळेल. आणि आज जर ते बसेस देत नाही तर अजून किती वर्ष त्यांची वाट बघायची, शेवटी काहीतरी लिमिट कुठल्या तरी गोष्टीचं असतं. त्यामुळे काल असा निर्णय घेण्यात आला. त्यांना अखेरची नोटीस आता आम्ही द्यायचं ठरवलेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी पुरवठा न करता आम्ही त्यांच्याकडनं बसेस न घेता दुसऱ्या पुरवठादाराकडून कशा बसेस घेता येईल याची आम्ही आता तयारी करतोय.